नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. देशातील अनेक भागांमध्ये झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे देशातील अनेक भागात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. पूर आणि भूस्खलनामुळे प्रभावित राज्यांना मदत करण्यासाठी केंद्र सरकारनं मोठं आर्थिक पॅकेज आता जाहीर केलंय. पूर आणि भूस्खलनामुळे प्रभावित झालेल्या 14 राज्यांना मदत करण्यासाठी केंद्र सरकारनं मोठं आर्थिक पॅकेज जाहीर केलं असून महाराष्ट्राला सर्वाधिक 1492 कोटी रुपयांची आर्थिक मदत मिळाली आहे. नैऋत्य मान्सूनामुळे महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, आसाम, बिहार आणि इतर राज्यांना पूर आणि भूस्खलनाच्या संकटांना सामोरं जावं लागलं होतं. या गंभीर परिस्थितीत केंद्र सरकारनं राज्यांना आर्थिक आणि लॉजिस्टिक सहाय्य करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार आता तातडीनं 5858.60 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला. पाहूयात कोणत्या राज्यांना केंद्र सरकारकडून किती मदत जाहीर करण्यात आली ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाराष्ट्र 1492 कोटी, आंध्र प्रदेश 1036 कोटी, आसाम 716 कोटी, बिहार 655.60 कोटी, गुजरात 600 कोटी, हिमाचल प्रदेश 189.20 कोटी, केरळ 145.60 कोटी, तेलंगणा 416.80 कोटी, पश्चिम बंगाल 468 कोटी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.